नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण होळी स्पेशल मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणारी पुरणपोळी बनवतोय. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर पुरणपोळी बनवण्यासाठी या ठिकाणी मी मोजून एका वाटीने एक वाटीभर हरभऱ्याची डाळ घेतली. आता ही डाळ आपल्याला मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायची आणि त्यानंतर या डाळीमध्ये पाणी टाकायचं आणि ही डाळ या पाण्यामध्ये अशी हाताने चोळून चोळून दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी डाळ मी धुवून घेतली. धुवून घेतल्यानंतर या डाळीमध्ये आपल्याला भरपूर असं पाणी टाकायचं आहे आणि ही डाळ आता आपल्याला दोन ते तीन तास भिजत ठेवायची आहे. तर या ठिकाणी तीन तास झालेली आहे आणि तीन तासानंतर तुम्ही बघू शकाल डाळ तीन तासामध्ये छान भिजलेली आहे. अशी डाळ अगोदर भिजून घेतल्यामुळे आपलं पुरण आहे ते छान तयार होतं. त्यानंतर आपल्याला एक कुकर घ्यायचं आणि भिजलेली डाळ पाण्यासोबत या कुकरमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर या डाळीमध्ये परत आपल्याला एक मोठा ग्लास भरून पाणी टाकून घ्यायचे आणि या डाळीमध्ये आपल्याला पाव चमचा हळद आणि एक चमचा तेल टाकून घ्यायचे. तेल आणि हळद डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर प्रेशर कुकरचं झाकण लावून आपल्याला मीडियम आचेवर या प्रेशर कुकरच्या फक्त तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतल्या आणि कुकर थोडासा थंड करून घेतला आहे. तीन शिट्ट्यामध्येच या ठिकाणी तुम्ही बघू शकाल आपली हरभऱ्याची डाळ आहे ती एकदम मऊसूत शिजून तयार झाली आहे. तर पुरणासाठी या ठिकाणी एकदम परफेक्ट अशी आपली डाळ शिजून झाली आहे. त्यानंतर एक बाउल घ्यायचा आणि बाउलवर बसेल अशी एक चाळणी ठेवायची आहे आणि त्यानंतर या चाळणीमध्ये शिजलेली डाळ आहे ती पाण्यासोबत चाळणीमध्ये ओतून घ्यायची आणि चाळणीखाली तुम्ही बघू शकाल आपली कटाची आमटी बनवण्यासाठी छान कट निघालेला आहे. तर आता या डाळीमधील सर्व पाणी निघण्यासाठी ही चाळणी आपल्याला पाच मिनिटांसाठी या बाउलवर ठेवून द्यायची आहे. पाच मिनिटांनंतर या डाळीमधील सर्व पाणी आता निघालेलं आहे. आता हे पाणी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे आणि त्यानंतर आपली पुरणाची डाळ आहे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर या शिजलेल्या डाळीमधून फक्त दोन चमचे डाळ मी कटाच्या आमटीमध्ये टाकण्यासाठी बाजूला काढून ठेवत आहे. आणि त्यानंतर ही पुरणाची डाळ गरम असतानाच आपल्याला या डाळीमध्ये एक वाटीभर साखर टाकून घ्यायची आहे. आपण ज्या वाटीने हरभऱ्याची डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने एक वाटीभर साखर या डाळीमध्ये टाकून मिक्स करायची आहे. तुम्हाला जर या पुरणामध्ये साखर वापरायची नसेल तर तुम्ही साखरेऐवजी या डाळीमध्ये गूळसुद्धा वापरू शकता. तर या ठिकाणी साखर डाळीमध्ये मिक्स झालेली आहे. आता साखर पूर्णपणे वितळण्यासाठी आपल्याला ही डाळ पाच मिनिटांसाठी असेच ठेवायची आहे. पाच मिनिटांनंतर बघू शकाल आपली डाळ गरम असल्यामुळे या डाळीमध्ये टाकलेली साखर आहे पूर्णपणे वितळलेली आहे. तर आता ही डाळ आपल्याला ग्राइंड करायची आहे. ग्राइंड करण्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचे आणि ही डाळ आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी टाकून घ्यायची आणि त्यानंतर एकदम स्मूथ अशी ही डाळ आपल्याला ग्राइंड करून घ्यायची आहे.
तर या ठिकाणी पुरणाची डाळ ग्राइंड केली आहे. ग्राइंड केल्यानंतर बघू शकाल हे पुरण एकदम स्मूथ असं ग्राइंड झालं आहे. डाळीतल्या साखरेच्या पाण्यामुळे ही डाळ ग्राइंड करायला अगदी सोपं जातं आणि पटकन ही डाळ ग्राइंडसुद्धा होते. तर ग्राइंड केलेली पुरणाची डाळ आता कढईमध्ये काढून घ्यायची आणि सेम पद्धतीने या ठिकाणी मी सर्व डाळ ग्राइंड करून घेतली. ग्राइंड करण्यासाठी फार वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटांमध्ये ही पुरणाची डाळ मिक्सरमध्ये ग्राइंड होते. तर आता चमच्याला लागलेलं पुरण आहे ते काढून घ्यायचे आणि पुरण आटवण्यासाठी कढई गॅसवर ठेवायची. त्यानंतर या पुरणामध्ये एक चमचाभर तूप टाकायचे. तूप पुरणामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. तुपामुळे पुरणाची चव छान लागते आणि दुसरं म्हणजे हे पुरण कढईला अजिबात चिटकत नाही. तर आता हे पुरण आपल्याला हाय टू लो फ्लेमवर पाच मिनिटांपर्यंत सतत असं चमच्याने हलवत शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पुरण मी सतत चमच्याने हलवत हाय टू लो फ्लेमवर पाच मिनटं शिजवून घेतलं. पाच मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकाल अगोदरच्यापेक्षा हे पुरण आता थोडं घट्ट झालं. आता या पुरणामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर टाकायची आणि त्यानंतर या पुरणामध्ये जायफळ थोडंसं खिसून घालायचं आहे. जायफळमुळे हे पुरण चवीला खूप छान लागतं आणि पचायलाही हे पुरण सोपं जातं. त्यानंतर या पुरणामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर पुरणामध्ये विलायची पावडर, जायफळ आणि मीठ मिक्स करून घ्यायचे आणि परत हे पुरण आपल्याला मीडियम फ्लेमवर दोन ते तीन मिनिटभर शिजवून घ्यायचं आहे. तीन मिनिटांनंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल आता पुरण बऱ्यापैकी घट्ट झालं आहे आणि हे पुरण तुम्ही बघू शकाल कढईला जरासुद्धा चिटकलेलं नाही. तर आता हे पुरण puranpoli बनवण्यासाठी तयार झालं आहे की नाही ते कसं बघायचं आहे, तर या पुरणामध्ये असा चमचा उभा करून बघायचा आहे. जर चमचा खाली पडला नाही तर समजून जायचं की आपलं पुरण puranpoli बनवण्यासाठी तयार झालं आहे. तर या ठिकाणी आपला चमचा खाली पडलेला नाही तर हे पुरण आता puranpoli बनवण्यासाठी तयार झालं आहे. तर यापेक्षा अजून हे पुरण आपल्याला आटून घ्यायचं नाही, तर गॅस बंद करायचा आणि हे पुरण थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं आहे. त्यानंतर पुरणपोळीसाठी लागणारे पीठ मळून घेऊ. तर या ठिकाणी एक वाटीभर गव्हाचं पीठ घेतलं. पिठामध्ये पाव चमचा मीठ आणि पाव चमचा हळद टाकून मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पीठ मी मळून घेतले. मळलेले पीठ बघू शकता छान असं सॉफ्ट मळलेलं आहे. आता हे पीठ मुरण्यासाठी आपल्याला पंधरा मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. पंधरा मिनिटांमध्ये या ठिकाणी बघू शकाल पीठ आपलं छान मुरलेलं आहे. आता या ठिकाणी एक वाटी घ्यायची आणि वाटीमध्ये मोजून दोन चमचे पाणी घ्यायचे आणि या पाण्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे.
आणि पाण्यामध्ये तेल मिक्स करायचे आणि त्यानंतर हे तेल पाणी आपल्याला या पिठामध्ये थोडं थोडं टाकत जायचे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण पीठ छान मळलं तेवढी आपली पुरणपोळी मस्त येते. तर आता या पिठामध्ये थोडं थोडं तेल पाणी टाकत हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पिठामध्ये सर्व तेल पाणी टाकत टाकत हे पीठ अगदी पाच मिनटं मळून घेतले. पाच मिनिटानंतर बघू शकाल पीठ एकदम सॉफ्ट असं आपलं मळून झालं आहे. आता या पिठावर परत थोडंसं तेल टाकायचे आणि मळलेलं पीठ असं छान हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता एकदम मऊसूत असं आपलं पुरणपोळी बनवण्यासाठी पीठ तयार झालं आहे. आता मळलेलं पीठ थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. तर या ठिकाणी पुरण मी पूर्णपणे थंड करून घेतले. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल हे पुरण अगोदरच्यापेक्षा छान घट्ट झालेलं आहे. आता हे पुरण पिठामध्ये भरण्यासाठी आपल्याला या पुरणाचे अगोदर असे गोळे बनवून घ्यायचे आहे. असे पुरणाचे अगोदर गोळे बनवून घेतले की नंतर हे पुरणाचे गोळे पटकन पिठामध्ये घालून पटकन पुरणपोळी बनवता येते. तर या ठिकाणी दोन पुरणाचे गोळे तयार करून घेतले आहे. आता हे गोळे आपण बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर पुरणपोळी लाटण्यासाठी गव्हाचं कोरडं पीठ घेतलं. आता मळलेल्या पिठामधून थोडंसं पीठ तोडायचे आणि हातावर सॉफ्ट करून घ्यायचे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल पिठाच्या दुपटीने आपण या ठिकाणी पुरणाचा गोळा वापरलेला आहे. तर आता याची पोळी कशी लाटायची ते बघू. तर पिठाला अगोदर गव्हाचं कोरडं पीठ लावून घ्यायचे आणि पिठाची अशी वाटी तयार करून घ्यायची. त्यानंतर या वाटीमध्ये आपला पुरणाचा गोळा ठेवायचा आहे आणि हा गोळा पिठामध्ये असा भरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जसं मोदकाचं तोंड बंद करतो त्या पद्धतीने आपल्याला या पुरणपोळीचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. आणि वरती आलेलं पीठ आहे ते आपल्याला व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पुरणपोळी फुटणार सुद्धा नाही. त्यानंतर हे पीठ आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये डीप करायचे आणि हे पीठ असं हाताने दाबून घ्यायचे. त्यानंतर पोळी लाटण्यासाठी आपल्याला पोळपाटावर थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि एकदम हलक्या हाताने ही पुरणपोळी लाटायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने ही पुरणपोळी लाटायची. पुरणपोळी लाटताना अजिबात आपल्याला पुरणपोळीला हात लावण्याची सुद्धा गरज नाही, इतकी छान ही पुरणपोळी लाटल्या जाते. पोळी लाटून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त पुरणपोळी लाटून झाली. आता ही पुरणपोळी आपण भाजून घेऊ. भाजण्यासाठी तवा गरम करून घेतला आणि तव्याला तेल लावून घेतलं आहे. एकदम हलक्या हाताने तव्यावर पुरणपोळी टाकायची आणि अर्धा मिनिटं भाजून घ्यायची. अर्धा मिनिटानंतर पुरणपोळीची साईड बदलून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा पुरणपोळी दोन मिनटं मीडियम आचेवर भाजून घ्यायची. त्यानंतर पुरणपोळीची परत साईड बदलायची आणि बदलल्यानंतर आता या पुरणपोळीवर आपल्याला वितळलेलं साजूक तूप टाकायचे. पुरणपोळीच्या वरतून टाकायचं आणि साईडने सुद्धा टाकायचं आहे. आणि अगदी थोड्याच वेळात तुम्ही बघू शकाल अगदी टम्म अशी आपली पुरणपोळी या ठिकाणी फुगलेली आहे. थोड्या वेळामध्ये पुरणपोळीची साईड बदलून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित ही पुरणपोळी भाजून घ्यायची. तर या ठिकाणी बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणारी या ठिकाणी आपली पुरणपोळी आता तयार झाली आहे. तयार झालेली पुरणपोळी काढून बाजूला ठेवून द्यायची. तर या ठिकाणी सेम पद्धतीने दुसरी पुरणपोळी मी बनवून घेतली. दुसरी पोळीसुद्धा तव्यावर टाकून घ्यायची आणि अर्धा मिनटं भाजून घ्यायची. अर्ध्या मिनिटांनी पुरणपोळीची साईड बदलून दुसऱ्या साईडने सुद्धा पुरणपोळी दोन मिनटं भाजून घ्यायची. दोन मिनिटांनी पुरणपोळीची साईड बदलायची आणि त्यानंतर या पुरणपोळीच्या वरतून आणि पुरणपोळीच्या साईडने तूप टाकायचे आणि परत या पुरणपोळीची साईड बदलून दुसऱ्या साईडने सुद्धा पुरणपोळी छान भाजून घ्यायची. तर या ठिकाणी आपली दुसरीसुद्धा एकदम मस्त लुसलुशीत अशी पुरणपोळी तयार झाली आहे. आता ही पुरणपोळीसुद्धा आपण काढून घेऊ. तर या ठिकाणी सेम पद्धतीने आपण दोन पुरणपोळ्या तयार करून घेतल्या. तुम्ही बघू शकता तयार केल्यानंतर ही पुरणपोळी अगदी मऊ लुसलुशीत या ठिकाणी तयार झाली आहे. आता ही पुरणपोळी मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. तुम्ही या ठिकाणी बघू शकता पुरणपोळीच्या आतलं पुरण आहे ते मोकळंसुद्धा झालेलं नाही, असं छान पुरणपोळीला चिटकलेलं आहे आणि बघू शकता काठेपर्यंत छान पुरण या पुरणपोळीमध्ये भरलेलं आहे. तर अगदी मऊ लुसलुशीत अशी या ठिकाणी आपली पुरणपोळी तयार झाली आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि येणाऱ्या होळीला अशी माझ्या पद्धतीने पुरणपोळी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.